नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पाच CTET paper दोन मधील दुसरी भाषा मराठी म्हणजे प्रश्न क्रमांक एकशे एकवीस ते एकशे पन्नास या भाषा दोन मराठीमधील आपण प्रश्नांची संभाव्य उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर एकशे एकवीस ते एकशे अठ्ठावीस या प्रश्नांसाठी एक उतारा होता. पहा, आज पालकत्वासमोर अनेक आव्हानं उभी आहेत. तर ही जी प्रश्नांची उत्तरे पण मी सांगत आहे ती सर्व अचूक देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी सुद्धा काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये पहा थोडीशी अडचण असू शकते किंवा माझ्या पास चुका राहू शकतात. तर ज्यावेळेस आन्सर की येईल सीटेटची त्यावेळेस तुम्ही सर्व तुमची जे काही प्रश्नांची उत्तरे आहेत ती परत एकदा चेक करायची आहेत. तर बघा, प्रश्न क्रमांक एक होता की निकोप सहजीवनाच्या दृष्टीने पालकत्वाकडे पाहताना कोण आपल्यासोबत असावं असं लेखकाला लेखकाला वाटतं. तर याचं उत्तर आहे पहा हक्काची माणसं. प्रश्न पुढचा आहे पहा, पालकत्व म्हणजे निसर्गाने दिलेली वरदान आहे असं लेखक म्हणतो. त्यांच्या मते पुढीलपैकी कोणती बाब आपण कायम ठेवली पाहिजे? तर नैसर्गिक ढाचा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न पुढचा आहे पहा, लेखकाच्या मते कोणती भावना खोलवर रुजणे गरजेचं आहे? तर याचं उत्तर आहे पहा, पालकत्व ही जबाबदारी नसून एक आनंद यात्रा आहे, तर ही खोलवर रुजणं गरजेचं आहे. पालकत्वाच्या नैसर्गिक नियमांमधील लेखकाने न सांगितलेला नियम कोणता? नैसर्गिक नियमांमधील न सांगितलेला नियम आहे पहा वरवरचे उथळ आणि चटकन सुचवणारे उपाय शिकवणे, ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न पुढचा आहे पहा, मुलांवर सतत रागावणं ओरडणं हे सवंग उपाय आहेत. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती आहे? पहा, वर हा काय आहे तर शब्दयोगी अव्यय आहे. लेखकाच्या मते आज कोणत्या गोष्टीने घराघरात प्रवेश केलेला आहे? तर याचं उत्तर आहे पहा बाह्य जगातील बदलाचे परिणाम आणि दुष्परिणाम, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न पुढचा, पालकांना खूप धास्ती वाटते या वाक्यात कोणते विशेषण आहे पहा? तर यामध्ये जे विशेषण दिलेलं आहे ते पहा गुण विशेषण आहे पहा, ऑप्शन क्रमांक एक, क्रमांक एक. प्रश्न पुढचा, धास्ती या शब्दाचा समानार्थी आशय नसलेला शब्द कोणता? तर धारणा, ऑप्शन क्रमांक दोन धारणा. तर पहा काळजी, दहशत आणि चिंता, तर हा धास्ती या शब्दाचे समानार्थी आशय आहेत, परंतु धारणा तर हा या ठिकाणी आशय नसलेला शब्द आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकोणतीस ते एकशे पस्तीस यासाठी पृथ्वीवर हजारो वर्षापासून हवामान आणि पर्यावरण यांचा निसर्ग नियमांप्रमाणे समतोल राखला जात होता. तर हा उतारा होता ज्याच्यावरती प्रश्न विचारण्यात आले होते. प्रश्न क्रमांक एकशे एकोणतीस विचारण्यात आला होता, संशोधकांनी हरित वायू उत्सर्जनाशी ज्या गोष्टीचा संबंध लावला आहे त्यापैकी चुकीचा पर्याय कोणता आहे? तर यापैकी समुद्र पातळीत होणारी घट, तर हा चुकीचा पर्याय आहे. प्रश्न पुढचा आहे, लेखकाच्या मते आज कोणती गोष्ट थेट आपल्याला अनुभवायला येत आहे? तर यापैकी हवामान बदल ही गोष्ट अनुभवायला येत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, हवामान बदल हे सर्वात मोठं आव्हान आहे या वाक्यातील अधोरेखित म्हणजे मोठं हे काय आहे? तर पहा मोठं हे पहा विशेषण आहे. प्रश्न पुढचा आहे एकशे बत्तीस क्रमांकाचा, लेखकाच्या मते जग, भारत आणि महाराष्ट्रात कोणत्या गोष्टीचे परिणाम दिसू लागलेले आहेत? तर हरित वायू उत्सर्जनाचे परिणाम दिसू लागले आहेत.
लेखकाच्या मते कोणत्या गोष्टीत वाढ झाली आहे? तर लेखकाच्या मते हवेतील कार्बन डायऑक्साईडच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. उतार्यात आलेल्या वाटा शब्दाचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडा. तर वाटा यामध्ये ऑप्शन क्रमांक दोन सहभागिता हा अर्थ आलेला आहे. प्रदूषण वाढले आणि शहरे सुजाय सुजायला लागली या वाक्यातील सामान्य नाम कोणतं आहे? तर शहर हे पहा सामान्य नाम दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे उत्तरावरचे प्रश्न सोपे होते. नंतर पॅडागॉजी प्रश्न पहा, भाषा शिक्षण संदर्भात राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार कोणतं विधान योग्य नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन त्रैभाषिक धोरणानुसार एका अभिजात भाषेचा अभ्यास. तर हे आपण लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा पाहिलेलं होतं. प्रश्न पुढचा, आठवीच्या वर्गातील शिक्षिका पाच वाक्यांचा इंग्रजी मजकूर वाचते नि मुलांना काळजीपूर्वक ऐकायला सांगते. यानंतर ती मुलांना चार चारच्या गटात बसून तोच मजकूर वेगळ्या प्रकारे जवळच्या विद्यार्थ्याला सांगायला लावते. तर ही कृती म्हणजे काय आहे? तर या ठिकाणी हे एक प्रकारचं परिच्छेद लेखन आहे किंवा सामूहिक लेखन आहे. पहा दोन्ही जे उत्तरे आहेत त्या ठिकाणी अचूक आहेत, परंतु सगळ्यात जास्त परिच्छेद लेखन हे उत्तर असायला पाहिजे. आपण बघूया आन्सर कीच्या वेळेस कोणतं उत्तर बरोबर येईल. प्रश्न पुढचा आहे पहा, चांगले भाषिक लेखन शिकण्यासाठी कोणत्या प्रकारचा प्रक्रियेचा सहभाग असायला पाहिजे? तर यामध्ये आपण बुद्धिमंथन, मुद्द्यांचं टाचन काढणे, आराखडा, कच्चा मसुदा, संपादन आणि अंतिम स्वरूप, तर हा क्रम या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, भाषा शिक्षणाच्या संदर्भात कोणतं विधान योग्य आहे? भाषा शिक्षणाच्या संदर्भामध्ये मूळ किंवा जी प्रथम भाषा आहे त्या भाषेचं ज्ञान ही द्वितीय भाषा शिकण्याला मदतरूप ठरते, तर हे योग्य आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, एलायम हा इयत्ता सातवीचा विद्यार्थी असून त्याला कन्नड, मराठी, मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा बोलता येतात. घरी आपल्या पालकांशी तो या चारही भाषात मुक्तपणे बोलतो आणि वर्गात तो हिंदी, कन्नड आणि इंग्रजीतून बोलतो, कारण या भाषा त्याच्या मित्रांना आणि शिक्षकांना अवगत आहेत. त्याचं हे कौशल्य म्हणजे काय आहे? तर भाषेची एक प्रकारची सार्वत्रिक क्षमता आहे, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न पुढचा आहे पहा, पुढीलपैकी कोणत्या घटकाचा संबंध शैक्षणिक भाषेतील नैपुण्य किंवा भाषेची विविध अंतर्भूत भागांसाठी लावला जातो? तर ज्ञानात्मक शैक्षणिक भाषा नैपुण्य, ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर करेक्ट आहे. प्रश्न पुढचा, विद्यार्थ्यांना विषयाचे नीट आकलन होण्यासाठी अपेक्षित विषयाच्या विरुद्ध दृष्टिकोनाचा परिचय त्यांना करून दिला जातो. या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या कोणत्या कौशल्याला मदत किंवा उत्तेजन मिळत असते? तर पहा चिकित्सक विश्लेषण येणार आहे पहा क्रिटिकल अनालिसिस, ऑप्शन क्रमांक तीन याचं अचूक असं पहा उत्तर आहे. प्रश्न पहा पुढचा आहे, शब्दसंग्रह शिकवण्यासाठी शिक्षिका वर्गात स्वयंपाकघरातील चमचा, प्लेट, भांडी, डबे आणि तवा घेऊन येते. या वस्तूंना रिलिया असं म्हटलं जातं. प्रश्न पुढचा आहे, समाजशास्त्र विषयाचे विद्यार्थी व्याख्यानातील मुख्य कल्पना आत्मसात करून त्यांच्या नोंदी टिपतात. तर हे कौशल्य म्हणजे काय आहे? तर पहा ज्ञानात्मक कौशल्य. पहा जर मुद्दे काढता येत असतील तर ते ज्ञानात्मक कौशल्य आहे. शिक्षणाचं फलित विद्यार्थ्याला मदतरूप ठरते, तर याचं कारण म्हणजे लक्षणीय क्षमता साध्य करण्यासाठी मदतरूप ठरते. ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर करेक्ट आहे.
प्रश्न पुढचा आहे पहा, भाषा सार्वत्रिकता ट्रान्सलँग्विंग म्हणजे काय असतं? तर पहा, भाषा सार्वत्रिकता म्हणजे भाषेच्या अध्ययन अध्यापनात एका भाषेकडून दुसऱ्या भाषेकडे जाणे. भाषेच्या अध्ययन अध्यापनात एका भाषेकडून दुसऱ्या भाषेकडे जाणे. प्रश्न पुढचा आहे पहा, येथे एक प्रश्न आहे तो वाचा आणि कोणत्या प्रश्नाचा प्रारूप योग्य आहे ते सुचवायचा आहे. एक एका लहान मुलीची गोष्ट वाचल्यानंतर तिला होणारा मानसिक त्रास आणि शारीरिक वेदना ती किती धैर्याने सामने जाते याची तुम्हाला जाणीव होते. तुम्ही त्या मुलीला कौतुक करणारे पत्र लिहिता. एकशे वीस शब्दात हे पत्र लिहायचं आहे. तर हे भावदर्शी प्रश्न प्रश्न किंवा क्वेश्चन्स असणार आहेत. ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न पुढचा आहे पहा, त्रिभाषा धोरणाच्या संदर्भात कोणतं विधान योग्य आहे, बरोबर आहे? याचं उत्तर आहे पहा, सर्व मुले त्यांच्या शिक्षणाची सुरुवात त्यांच्या मातृभाषेतून किंवा घरच्या भाषेत करतात आणि हायस्कूलचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत किमान दोन अधिक भाषा ते संपादित करतात. ऑप्शन क्रमांक दोन उत्तर येईल. प्रश्न पुढचा, पुढीलपैकी कोणती पद्धती ही मौखिक सराव आणि भाषेच्या मूलभूत घटकात नैपुण्य याला भाषा अध्ययनाचा अनिवार्य भाग मानते? तर याचं उत्तर पहा येणार आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, संवादात्मक भाषा शिक्षण. प्रश्न पुढचा आहे पहा, निर्देशक ज्ञान डिक्लेरेटिव्ह नॉलेज म्हणजे काय असतं पहा, निर्देशक ज्ञान म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन व्याकरणिक घटक सोडवणे. तर अशा पद्धतीने आपण पेपर दोन मधील भाषा दुसरी मराठी यामधील प्रश्नांची संभाव्य उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहिलेले आहेत. जास्तीत जास्त अचूक प्रश्नांची उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे तरी सुद्धा काही प्रश्नांची उत्तरे पहा चुकू शकतात, त्यामुळे आपल्याला आन्सर की आल्यानंतर परत एकदा आपली उत्तरे पहा तपासावी लागतील. तर पहा, व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.